नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. आता पोलीस भरती करत असताना प्रत्येक मुलाचा एकच प्रश्न आहे की आम्ही रनिंग करतोय, रनिंग करून आल्यानंतर आम्हाला थकाव जाणवतो, आमची recovery होत नाही, पाय दुखतात, दम लागतो, तर काय केलं पाहिजे? सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो, तुम्ही प्रॅक्टिस किंवा जिम कोणताही वर्कआउट करा, यामध्ये आपले शरीर थकत असते, तर त्यासाठी आपण प्रॉपर डाएट घेतला पाहिजे. मी म्हणत नाही की पोलीस भरती करणाऱ्या मुलांनी प्रोफेशनल असे स्पोर्टवाले डाएट करतात तसा डाएट करा किंवा जिमचे बिल्डर वगैरे करतात प्रॉपर डाएट तसंच करा, परंतु त्यातली त्यात आपण एक 10 ते 20% तरी डाएट प्लॅन व्यवस्थित केला पाहिजे. जर तुम्ही प्रॉपर डाएट केला तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची injury येणार नाही, त्याचबरोबर तुम्हाला तुमचा परफॉर्मन्स चांगला निघेल, टायमिंग कव्हर होईल. तर एकदम साधा आणि सिम्पल तुम्हाला मी डाएट सांगणार आहे, तुम्ही अशा प्रकारे फॉलो करा फक्त. तर पहिल्यांदा तर मित्रांनो, आपल्या प्रॅक्टिसला जाण्या अगोदर रोज 5 मनुके काळी काळी 5 मनुके भिजू घालायची आणि सकाळी उठल्यानंतर ते 5 भिजलेली मनुकं साईडला काढा. त्यानंतर ते जे पाणी जे आहे ते पाणी पिलं तरी चालेल आणि प्रॅक्टिसला जाताना ते 5 मनुके खायचे आणि ग्राउंडला जायचं. याचा तुम्हाला असर असा होणार आहे की जे आपण प्री वर्कआउट घेतो त्या प्रकारे या काळ्या मनुक्याचा असर असतं. तुमचं हिमोग्लोबिन वाढवतं, हिमोग्लोबिन वाढल्यामुळे तुमचं ऑक्सिजन पॉवर वाढते आणि त्यामुळे तुम्हाला रनिंग करत असताना 1600 किंवा रेपिटेशन मारत असताना कोणत्याही प्रकारे दम वगैरे लागणार नाही. हे तुम्ही रोज करायचं आहे, डेली बंद करायचं नाही. त्यानंतर दुसरं तर असं आहे, ग्राउंडवरून आल्यानंतर तुम्ही संध्याकाळी जे भिजू घातलेली कडधान्य असतील, हरभरा असू द्या, वाटाणा, मटकी, मूग, डाळ काय असतील ते सर्व भिजलेले पदार्थ एका कापड्यामध्ये बांधून ठेवा. त्याला मोड दुसऱ्या दिवशी मोड येतील, मोड आल्यानंतर ते तुम्ही फ्राय करून खावा किंवा कच्चे खाल्ले तरी चालेल. ज्या मुलाला फ्राय करून खाऊ वाटते चांगलीच गोष्ट आहे, ज्याला बिगर फ्राय करता खाऊ वाटतं त्याने तसं खाऊ शकतं. यामुळं तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये प्रोटीन जाईल. त्याचबरोबर तुम्ही 2 अंडी खायची आहे. आता उन्हाळा चालू असल्यामुळं फक्त 2च अंडी खावा. जसं वातावरण चेंज होईल तसं 2 ते 4, 4 ते 5 केले तरी चालतं. तर मित्रांनो, हे झाल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस कोण क्लासला जातं, कोण लायब्ररीत अभ्यासाला जातं, अभ्यास वगैरे करून तुम्ही ज्यावेळेस 11:30ला जेवण करायला येता त्यावेळेस मिनिमम आपण 1-2 चपाती खावा. ज्याचं वजन जास्त आहे त्यांनी फक्त 1 भाकरी खायची आहे आणि ज्याचं आपलं रेग्युलर आहे त्यांना 2-3 चपात्या खाल्ल्या तरी चालेल. परंतु जेवणामध्ये 1 वाटी भात खाणं गरजेचं आहे, कारण आपण वर्कआउट करतो, वर्कआउट केल्यानंतर आपला घाम खूप प्रमाणात वाया गेलेला असतो, तर ते वॉटर कमी झाल्यामुळं आपण थोडासा राईस खाणं गरजेचं आहे. 1 वाटी जरी तुम्ही राईस खाल्ला तरी चालेल, का अडचण येणार नाही. आणि त्यानंतर मग तुम्ही अभ्यासाला बसा किंवा कोणाचे दुपारचे क्लास असतील तरी चालेल. परंतु ज्यावेळेस तुम्ही दुपारी 12 ते 2-3च्या दरम्यानमध्ये जो काय तुमचा शेड्यूल असतो त्यामध्ये आपले सोयाबीन जे असतात सोयाबीन त्याला भाजायचं आहे, भाजून आपल्या खिशामध्ये ठेवायचं. म्हणजे जसं तुम्हाला वाटेल आपल्याला भूक लागते किंवा काहीतरी खाऊ वाटतं तर त्यावेळेस तुम्ही 2-2 3-3 जरी ते सोयाबीन जरी भाजून ठेवलेले खारमोरीसारखे आपण खारे केलेले असतात ते खायचं तरी बी चालेल. आणि जास्तीत जास्त पाणी पिण्याचा प्रयत्न करायचा, जेवढं होतं होईल तेवढं पाणी प्यायचं आहे. 5-6 लिटर जरी पाणी पिला तर तुम्हाला अजिबात सिनपेन होणार नाही. भरती करणाऱ्या मुलाला एकच प्रॉब्लेम आहे तो म्हणजे नडग्या दुखणे, सिनपेन होणे. ह्याला कारणीभूत म्हणजे एकच की आपण व्यवस्थित डाएट न करणे, पाणी न जास्त पिणे, स्ट्रेचिंग न करणे, हेच कारणीभूत आहे. तर मित्रांनो, आता तुम्ही ज्यावेळेस संध्याकाळी ग्राउंडला येणार आहे, ग्राउंडला येण्या अगोदर खजूर किंवा बदाम, चार खजूर 4 बदाम जरी खाऊन आला तर चालेल. त्यानंतर फक्त वॉर्मअप वगैरे करा आणि गोळ्याचा ज्याचा गोळा जात नसेल त्यांना गोळ्याची प्रॅक्टिस करायची आहे. ज्याचा 100 मीटरला थोडे एक 20-20 30 मायक्रो जर मग जास्त जात असतील त्याने फक्त स्टार्टची प्रॅक्टिस करायची आहे. लॉंग रनिंग, ज्याचं वेट जास्त आहे त्याने लॉंग रनिंग मारायची आहे. हे झालं आपलं संध्याकाळचा वर्कआउट. ज्यावेळेस संध्याकाळचा वर्कआउट होऊन तुम्ही स्ट्रेचिंग वगैरे करता त्यावेळेस सोबत घेऊन आलेलं लिंबू पाणी पिणं गरजेचं आहे. मित्रांनो, उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्यामध्ये आपल्याला डिहायड्रेशन पण होतं किंवा आपली एक एनर्जी वीक झाल्यागत वाटतं, त्यामुळे लिंबू सरबत जर पेला एकदम कमी साखरमध्ये, जास्त साखर टाकू नका, तर तुमची recovery फास्ट होऊन जाईल. त्यानंतर तुम्ही घरी गेल्यानंतर संध्याकाळच्या जेवणामध्ये, संध्याकाळी तुम्हाला काय मुलं आता सर्रास घरीच आहेत असं नाही की कोण अकॅडमीत आहेत, कोण आपलं सेल्फ रूमवर राहतात, जे रूमवर राहतात, जे घरी राहतात त्यांनी संध्याकाळच्या जेवणामध्ये एक चपाती एक भाकरी खाल्ल्यानंतर एक 50 ग्रॅमचं मिनिमम चिकन बॉईल करून खाणं गरजेचं आहे. खूप जास्त प्रमाणात तुम्हाला प्रोटीन भेटेल त्यामधून. तर हे संध्याकाळच्या जेवणामध्ये एक 50 ग्रॅममध्ये थोडे पीस येतात तेवढे बॉईल करून खावा आणि आपलं काय रेग्युलर जेवण असेल ते करायचंच आहे. आणि झोपताना ताक किंवा लस्सी हे पिणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमची बॉडी पूर्ण थंड राहील. तर अशा प्रकारे जर तुम्ही प्रॉपर डाएट जर केला एकदम थोडक्यात तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची injury येणार नाही किंवा नडग्या दुखतात, माझं खूपच गुडघं दुखतात, असे कुठलेच प्रॉब्लेम तुम्हाला जाणवणार नाहीत. हे 2-3 महिने जे सुरुवातीचे उन्हाळ्याचे आहेत एवढी बॉडी तुम्ही स्टेबल जर ठेवली तर तुम्हाला पुढं वर्षभर काहीच प्रॉब्लेम येणार नाही. नाहीतर नंतर मग दवाखान्यात आपल्याला 5-5 10-10 हजार रुपये घालवावं लागतात, गोळ्या खाऊन पण आपल्याला ते काही कव्हर होत नाही. त्यामुळं प्रॉपर एवढंच एकदम शॉर्टमध्ये डाएट आहे, एवढंच फॉलो करा, तुम्हाला कोणत्याही प्रकारे injury येणार नाही. जय हिंद.